पालकांसाठी आनंदाची बातमी, मोठ्या प्रतीक्षेनंतर आरटीईचे प्रवेश सुरू, नऊ लाखांहून अधिक जागा उपलब्ध. आरटीई प्रवेश प्रक्रियेकडे लक्ष असलेल्या पालकांना आता दोन महिन्यानंतर दिलासा मिळालाय. बहुप्रतीक्षित असलेल्या प्रवेश प्रक्रियेतील विद्यार्थी नोंदणीला अखेर मुहूर्त मिळाला असून आजपासून विद्यार्थी नोंदणी प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊ नुसार आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना आरटीई अंतर्गत प्रवेश दिला जातो. मात्र शालेय शिक्षण विभागाने यंदा आरटीई प्रवेश प्रक्रियेच्या नियमात बदल केलाय. विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून एक किलोमीटरपर्यंतच्या अंतरावर अनुदान शाळा, शासकीय शाळा नसल्यास एक किलोमीटरच्या अंतरावरील स्वयं अर्थसहाय्यित शाळेत प्रवेश दिला जाणार आहे. पालकांनी काय काळजी घ्यावी? पालकांनी अर्ज भरताना राहत्या निवासाचा पूर्ण पत्ता आणि गुगल लोकेशन तपासून बघावे. एक किमी, एक ते तीन किमी अंतरावर शाळा निवडत असताना दहाच शाळा निवडाव्यात. एका पालकाने आपल्या बालकासाठी दोन अर्ज भरू नये. तसे आढळल्यास लॉटरी प्रक्रियेमध्ये समाविष्ट केले जाणार नाही. अर्ज भरल्यावर पालकांनी अर्जाची प्रत जपून ठेवावी. दिव्यांग बालकांना अर्ज करण्यासाठी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र चाळीस टक्के आणि त्यापुढील ग्राह्य धरण्यात येईल. निवासी पुरावा म्हणून गॅस बुक रद्द करण्यात आले आहे. निवासी पुरावा म्हणून बँकेचे पासबुक दिल्यास फक्त राष्ट्रीयीकृत बँकेचेच पासबुक ग्राह्य धरण्यात येईल. आरटीईसाठी अर्ज प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. तीस एप्रिलपर्यंत अर्ज करता येणार आहे. पालकांनी शेवटच्या तारखेपर्यंत वाट न पाहता लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज भरावेत. अर्ज करताना बिनचूक अर्ज भरण्याची काळजी पालकांनी घ्यायची आहे. संगीता बांगर, प्रशासन अधिकारी, शिक्षण विभाग. Bureau report, Maybhumi news Maharashtra.